तर चेन्नई सुपर किंग्ज या संघाचा कॅप्टन ऋतुराज गायकवाड पाहिला तर इंजुरीमुळे तो IPLच्या संपूर्ण सीझनमधूनच बाहेर पडलेला आहे, ज्या टीम मॅनेजमेंटने ऑफिशियलपणे तो बाहेर पडल्यानंतरून ही माहिती दिली होती आणि यासोबतच MS धोनीकडे पुन्हा एकदा संघाची कमान ही तेव्हा दिली गेली होती. ज्यानंतरून आता संपूर्ण सीझनमध्ये MS धोनीच हा कॅप्टन पाहायला मिळणार आहे. पण तथापि ऋतुराज गायकवाडच्या ऐवजी कोणत्या खेळाडूला संधी दिली जाणार याबद्दल प्रश्न हा पडला होता. पण अखेर CSK संघाने ऋतुराज गायकवाडची रिप्लेसमेंट ही आता जाहीर केली. खरं तर एका मराठमोळ्या खेळाडूला CSK संघाने आपल्या संघात ऋतुराज गायकवाडऐवजी स्थान दिले. मग अशात कोण आहे हा खेळाडू हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर IPLचा आजचा सामना पाहिला तर चेन्नई सुपर किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात रंगणार आहे. तर हा सामना एकाना क्रिकेट स्टेडियमवर लखनौ येथे रंगणार आहे. तर यामध्ये चेन्नई आणि लखनौने आत्तापर्यंत पाहिलं तर दोन्ही संघांनी चांगलं प्रदर्शन हे काही दाखवलेलं नाही. तर आजसुद्धा चेन्नईचं नेतृत्व करताना MS धोनीच हा पाहायला मिळणार आहे. पण तथापि आता CSK संघात लवकरच 17 वर्षीय खेळाडूची एंट्री होणार आहे. मग कोण आहे तो खेळाडू? आता आपण हे पाहिलं तर चेन्नई सुपर किंग्जने ऋतुराज गायकवाडच्या जागी मराठमोळा खेळाडू आयुष म्हात्रेचा संघात समावेश केला आहे. खरं तर कोपऱ्याच्या फ्रॅक्चरमुळे कॅप्टन गायकवाड हा संपूर्ण स्पर्धेतूनच बाहेर पडला. त्यानंतर पाहिलं तर CSK संघाची कमान ही MS धोनीकडे सोपवण्यात आली. तर मग ऋतुराज गायकवाड याच्या रिप्लेसमेंटसाठी CSK संघाने ज्या खेळाडूंचा विचार केला होता त्यामध्ये पृथ्वी शॉचा सुद्धा समावेश होता. तर यात काही दिवसांपूर्वी संघाने काही तरुण खेळाडूंच्या चाचण्या घेतल्या, ज्यानंतरून संघाने मुंबईचा तरुण ओपनर बॅट्समन म्हात्रेला संघात समाविष्ट करण्याचा हा निर्णय घेतलाय. तर 5 वेळा चॅम्पियन असलेल्या चेन्नई सुपर किंग्जने पाहिलं तर शनिवारी हा निर्णय घेतला. तर हा खेळाडू आयुष म्हात्रे जो अद्याप पाहिला तर संघाशी संबंधित नाहीये, पण तो येत्या काही दिवसातच CSK संघामध्ये सामील होऊ शकतो. खरं तर फ्रँचायझीने त्याला ताबडतोब सामील होण्यास सांगितलेले. दरम्यान IPLमध्ये ऑक्शनमध्ये म्हात्रेची बेस प्राईस पाहिली तर 30 लाख रुपये होती, परंतु तो अनसोल्ड राहिला. पण तथापि आता CSK संघाने त्याला आपल्या संघात घेतलेले, जो काही दिवसातच या संघामध्ये सामील होणार आहे असं CSKच्या टीम मॅनेजमेंटने काही सूत्रांनी क्रिकबजला माहिती दिली. तर यात खरं तर चेन्नई सुपर किंग्जने काही दिवसांपूर्वी आयुष म्हात्रे, गुजरातचा उर्विल पटेल आणि उत्तर प्रदेशचा सलमान निजार यांना ट्रायलसाठी चेन्नईला बोलावलं होतं. तर IPL ऑक्शनमध्ये न विकलेला पृथ्वी शॉसुद्धा या शर्यतीत सामील होता, परंतु संघाने ऋतुराज गायकवाडची रिप्लेसमेंट म्हणून आयुषची निवड केली. तर CSKच्या टीम मॅनेजमेंटमधील सूत्रांच्या हवाल्याने क्रिकबजने आयुष म्हात्रे चेन्नईच्या संघात सहभागी होऊ शकतो असं वृत्त दिलं. तर वृत्तात ते म्हटलेले की आयुष पुढील काही दिवसात मुंबईत चेन्नईच्या संघात हा दाखल होईल. खरं तर रविवारी 20 एप्रिलला मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर मुंबई विरुद्ध चेन्नई असा सामना खेळवला जाणार आहे. तत्पूर्वी आयुष हा चेन्नई संघात दाखल होऊ शकतो आणि कदाचित त्याला मुंबई विरुद्ध सामन्यातच त्याच्या घरच्या मैदानावर संधी मिळू शकते. तर आपण आयुष म्हात्रेची क्रिकेटमधील कामगिरी पाहिली तर आयुष म्हात्रेने 9 प्रथम श्रेणी सामन्यांच्या 16 इनिंगमध्ये 504 धावा ह्या जमवलेल्या आहेत. त्यात त्याने 2 शतकंसुद्धा व एक अर्धशतक हे फटकावलेले आहे. तर 176 ही त्याची सर्वोच्च धावसंख्या आहे. तर लिस्ट ए सामन्यांच्या 7 इनिंगमध्ये त्याने 2 शतकं तर एक अर्धशतकासह 458 धावा ह्या पटकावलेल्या आहेत. आणि याच कारणास्तव आता CSKने त्याचा समावेश आपल्या संघात केला आहे. आता मग तो कशी कामगिरी करतोय हे पाहण्यासारखे. पण अशात या मराठमोळ्या खेळाडूबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब.